आयुष्य ही संग्राम आहे. इथे लढणाऱ्याला मान आहे आणि पडणाऱ्याला स्वतःच्या नजरेतही आणि इतरांच्याही नजरेत पळावं लागतं. हे सर्व टाळलं जाऊ शकतं समस्या वेळेवर सोडवून. पण इथं कुणाला वेळ आहे? मी नशीबवान होतो, मला तुझ्यासारखी शिक्षिका भेटली. वकील कशाला होते? आहे शिक्षिका. हो, खूप मुलांना गरज आहे तुझी. वकील तर खोट्याचं खरं करतात. तू मुलांचं सोनं कर, माझं केलं तसं. तुझ्यासाठी नाही वकिली. खोट्याचं खरं नाही करू शकत तू. तू काही स्वार्थी नाही. आणि अस्थिस्वार्थी तर मामीचा भाऊ होतो, शिकवलं नसतं. पाया कच्चा राहिला की इमारती राहत नाहीत स्थिर. मला चांगली शिक्षिका मिळाली, मी सावरलो, बाकी इमारती कोसळल्या.
भारती, फुकट नहीं है भाई. मी आओगी मामा के यहाँ तो बच्चों की शी भी धो देना.
बोलू नको हिंदी आणि भाई, मला आवडत नाही. इथे धुवून देईल, घरी कोण येईल? म्हणून शिक, पिहू आहे तुझ्यासाठी.
मी माझ्या मुलाचं नाही म्हणती आहे, पिहूच करेल का?
नको करू, तुझ्यासाठी सांगत होतो. आहे तिचा मामा. आली मोठी आळशी कुठली, मोठी झाली. तेरी करायला लावते दुसऱ्यांना. आपली कामं, ताट धुता येत नाही, काय माहीत धुता येते की नाही, म्हणून घाबरते धुवायला. स्वतःची तरी धुते की नाही काय माहीत.
मन्या गेला, तू सांगते ताईला, सेकला सेक्स म्हणतो आणि मॅडमला पाहून काय व्हायचं सांगू ताईला.
नको सांगू, काय पाहिजे ते सांग. महाग असेल तर चिंता नको करू. 6 महिन्यात नोकरही आहे मला. मी देईल, पण ताईला नको सांगू.
मग तोंड गप्प राहील का? सांगावं लागेल.
नाही, तुझ्याशी बोलणं पाप आहे, दूरच राहील तुझ्यापासून.
दिवसामागून दिवस जात होते. 2 वर्ष लॉचे केव्हा निघाले कळले नाही. आता अंतिम वर्ष, पण आजोबा मागे लागले, लग्न लावा, मागे दोन मुली आहेत, 2 वर्ष थांबलो आम्ही, आता लग्न लावूनच टाकावं लागेल. शेवटी लग्नाची तारीख ठरली. लग्नाचा कार्यक्रम 2 दिवस चालणार होता. सासऱ्यांनी हॉटेल बुक केलं. आम्ही मामाचे शेजारी असलेल्या मनोजच्या मित्राच्या अपार्टमेंटमध्ये उतरलो. मनोजला आईन सासरच्या मंडळींची सोय ठेवण्याची जबाबदारी दिली. दिवसभरामध्ये 100 फेऱ्या व्हायच्या, रात्रीही तिथेच होता त्यांच्याबरोबर. त्या दिवशी मी एकटी होते. मनोज आला, इकडे तिकडे पाहिलं, तिथं कोणी नव्हतं. रडायला लागला. नको रे मनोज, माहीत आहे मनोज, भाऊ आहेस मामीचा, पाहावत नसेल कुणाचं चांगलं होत आहे, मग का रडतोस?
मनोज, ये भारती, काहीही बोलशील, होतं दुःख. माणसाला हातातून चांगलं जातं, आपल्याला हवं असलेलं दुसऱ्याला मिळत असलं तर मन जळतं. माणूस आहे, देव नाही. आणि कुणाचं वाईट होतं तेव्हा रडतो. मी काही फार आयुष्य पाहिलं नाही, पण पिक्चर आणि सिरियल पाहिलं आहे. भारती, काहीतरी गडबड आहे. तुम्ही तपास तर बरोबर केला आहे ना?